2025 skoda slavia 600 kilometre झालेली गाडी आज आपल्याकडे आली. मी म्हटलं थोडीशी माहिती तुमच्याशी शेअर करूया. एनकॅपमध्ये 5 स्टार ग्लोबल रेटिंग आहे आणि skodaला दोन इंजिनमध्ये पर्याय येतो, 1 लिटर टर्बो आणि 1.5 लिटर टर्बो. 1 लिटरची टर्बो जे इंजिन आहे ना, ते 115 BHPचं 178चे NM torque काढते आणि 1.5 लिटर टर्बो 150ची BHP आणि 250 NMचा टॉर्क आणि दोघांनाही 6 स्पीड मॅन्युअल, फक्त 1.5 लिटरला 7 स्पीडचा ड्युअल क्लचचा ऑटोमॅटिक गिअरबॉक्स उपलब्ध आहे. भारतीय बाजारात अंदाजे किंमत 10.69 लाख एक शोरूमपासून सुरू होते आणि विविध व्हेरियंटनुसार ते 18.69 लाख रुपयेपर्यंत जाते. कंपनीने 2025पासून 3 टक्केची वाढही जाहीर केली आहे. याच्यामध्ये मिळते तुम्हाला 10.1 inch touch screen infotainment system, wireless phone charging, 8 inch digital drive display, sunroof, ventilated front seats आणि ऑटो क्लायमेट कंट्रोल. सुरक्षेच्या दृष्टीने याच्यामध्ये सहा एअरबॅग्स आहेत, ABSसह EBD, tyre pressure monitor system, rear parking सेन्सरसारखे features दिलेले आहेत. नवीनतम अपडेटनुसार skoda slaviaच्या फेसलिफ्ट मॉडेलचे लॉन्च 2025 डिसेंबरमध्ये, सप्टेंबरमध्ये, माफ करा, करण्यात आले. अपेक्षित आहे काही कॉस्मेटिक बदल आणि नवीन फीचर्स याच्यात समाविष्ट केले जाऊ शकतात. सर्वसाधारणपणे skoda slavia चांगली गाडी.